ब्रह्मा विष्णू महेशाना मूर्ते सत्यवती सुता. ब्रह्मा विष्णू महेशांचा त्यांना अवतार म्हटलेलं आहे. असे असणारे व्यास महर्षी यांचा जन्म सत्यवतीच्या पोटी झाला. पाराशर ऋषींच्या संकल्पनेतून यांना गर्भधारणा झाली सत्यवतीला. आणि मग सत्यवतीच्या पोटी व्यासदेवांनी अवतार धारण केला. हा देवाचा 17वा अवतार आहे व्यासदेवांच्या रूपाने. व्यासदेव भगवान की. व्यासदेवांनी अवतार धारण केला, आपल्या वडिलांसोबत जाऊ लागले. सत्यवती म्हणाले, अरे मी तुझी आई आहे आणि मला सोडून कुठं जातोस? व्यासदेवांनी वचन दिलं, आई तू जेव्हा जेव्हा मला आठवशील तेव्हा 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 मी वायू वेगाने धावतील. वचन देऊन टाकलं. आणि आता मात्र व्यास निघाले, आपल्या वडिलांसोबत निघाले. एका वेदाचे 4 वेद केले. ऐका बर का, व्यास महर्षींचे खरं तर आपल्यावर फार मोठे उपकार आहे बर का. त्यांनी एका वेदाचे 4 वेद केले. 4 वेद कोणते कोणते गुरुजी? गुरुजी 4 वेद कोणते कोणते? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद. 4 प्रकारचे वेद. 6 शास्त्र कोणते कोणते? सांख्यशास्त्र, हा कोणतं? वैशेषिक शास्त्र, अजून? बरं चला मी सांगते. तुम्ही हसत्या काऊन? तुम्हाला विचारू? ऐका, न्यायशास्त्र, योगशास्त्र, वैशेषिक शास्त्र, सांख्यशास्त्र, उत्तरमीमांसा आणि पूर्वमीमांसा असे 6 शास्त्र आहे. बरं 10 उपनिषद कोणते गुरुजी? बोलत चला ना जरा गुरुजी. 10 प्रकारचे उपनिषद कोणते कोणते? ऐका, ईश कट केन प्रश्न मुंड मांडुक्य ऐतुर्य तैतुर्य छांदोग्य बृहदारण्यक, 10 प्रकारचे उपनिषद. आणि 18 पुराण कोणते कोणते माहिती आहे का गुरुजी? कोणते कोणते? हा बोलत चला जरा. ऐका, शास्त्रामध्ये 18 पुराण एका श्लोकामध्ये सांगितलेत. कोणकोणते पुराणे माहिती आहे? मद्वयं भद्वयं चैव व्रतयं वचतुष्टयं नालिंपाग्नी पुराणानी कुस्कं गारुडमेव च. हे 18 प्रकारचे पुराण आहेत. 6 आस्तिक शास्त्र आणि 6 नास्तिक शास्त्र. नास्तिक शास्त्र कोणते कोणते? चार्वाक नंबर 1, जैन नंबर 2 आणि बुद्धांचे 4 शिष्य. किती झाले? 6. 6 आस्तिक शास्त्र आणि 6 नास्तिक शास्त्र. याची ही निर्मिती व्यासदेवांनी केली महाराज. तुम्हाला सांगू, हे सगळे शास्त्र आहेत ना, जीवनाला दिशा दाखवणार आहेत. जितके पण शास्त्र आहेत ते सगळे तुमच्या आमच्या जीवनाला दिशा दाखवणार आहेत. बघा ना, 4 वेद आहेत. या 4 वेदांमध्ये कर्मकांड सांगितलंय, ज्ञानकांड सांगितलंय, उपासना कांड सांगितलंय. मला सांगा गुरुजी, वेदांची संख्या किती? 4 वेद. वेदांच्या श्लोकांची संख्या किती? 1 लाख. किती? 1 लाख. त्याच्यामध्ये 80,000 कर्मकांड, 16,000 उपासना कांड आणि 4,000 ज्ञानकांड. 4 सांगितले, 4,000 ज्ञानकांड. तुम्हाला सांगू, याच्यामध्ये 80,000 कर्मकांड आहे. आणि तुम्ही आम्ही सगळे कर्मकांडात गुंतलोय बरं का, निषिद्ध कर्मामध्ये गुंतलेलोय. तुमचं आमचं जे कर्मकांड आहे ना, ते आता सध्याला उद्धार करणार नाहीये. तुम्ही आम्ही जे सध्या कर्म करतोय ते अधपतनाला नेणारं कर्म आहे. उदाहरणार्थ आपल्याला काही काही जण सांगतात पा, तुमच्या मुलाला जर पास करवायचं असेल, तुमच्या मुलाला जर परीक्षेमध्ये पास करून घ्यायचं असेल तर महादेवाला तेल व्हा, महादेवाला तूप व्हा. मग अभ्यास काय महादेव करेल का? अभ्यास तुमच्या मुलांना केला पाहिजे ना, मगच तुमचा मुलगा पास होईल ना. लक्षात ठेवा, आपण सगळे कर्मकांडामध्ये गुंतलोय हो. काही काही जण म्हणतात तुमच्या मुलाचं जर लग्न जुळत नसेल तर महादेवाला जाऊन दूध व्हा. अहो पण जर मुलाच्या राशीमध्ये काही दोष असेल, महादेव काय करणार आहे? म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही सगळे कर्मकांडात गुंतलोय हो. कर्मकांडामध्ये गुंतू नका. जितके पण शास्त्र आहे, जितके पण वेद आहेत, ते सगळे तुमच्या आमच्या जीवनाला दिशा दाखवणार आहे. आणि तुकोबारायांनी बघा ना, गाथा पंचमो वेदहा, वेद 4 आहेत पण त्यातल्या त्यात पाचवा वेद म्हणजे तुकोबारायांचा. आपण म्हणतो ना गाथा पंचमो वेदहा, गाथा हा पंचम वेद आहे महाराज. आणि तुकोबाराय सांगतात वेदांमधला जो अर्थ आहे तो अर्थ आम्हाला माहिती आहे.
वेदाचा तो अर्थ आम्हासीच हवा, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी व्हावा भारमाथा, येरानी व्हावा भारमाथा.
वा,
वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरानी व्हावा भारमाथा, येरानी व्हावा भारमाथा, येरानी व्हावा भारमाथा.
जय हो. हरी बोल. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठाव, येरांनी वहावा भार माथा. म्हणे वेदांमधला जो अर्थ आहे तो अर्थ आम्हाला माहिती आहे. असं कोणी सांगितलं? तुकोबारायांनी. बरं, वेद म्हणजे काय? वेदातीति वेदः किंवा इष्टप्राप्तीर अनिष्टीर निवृत्ती यः स लौकिकम उपायो स वेदयति सा वेदः. वेद म्हणजे इष्टाची प्राप्ती आणि अनिष्टाची निवृत्ती करून देणारं साधन म्हणजे वेद. आणि अशा वेदांमधला अर्थ आम्हाला माहिती, तुकोबारायांनी सांगितलं. ऐका, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळे नियम शास्त्रामध्ये सांगितले. सकाळी उठल्यावर असे हात जवळ घ्यावे, असे. काही काही जण असे करतात, असे नाही बरं का, असं कसं, फक्त या दोन रेषा आहेत का, या दोन असे सम ठिकाणी आले पाहिजे, हात जोडायचे नाही असं. अनेक श्लोक म्हणायचा, कराग्रे वसते लक्ष्मी. ऐका बरं का, ऐका ऐका. काही काही जण हा श्लोक चुकीचा म्हणता, म्हणून आधीच मी थांबून घेतलं. खरा श्लोक कसा आहे? कराग्रे वसते लक्ष्मी. बोला बोला.
कराग्रे वसते लक्ष्मी करमूल्ये सरस्वती. काही काही जण करमध्ये म्हणतात, करमध्ये नाही, करमूल्ये सरस्वती. करमध्ये तू गोविंदा प्रभाते कर दर्शनम. हा झाला खरा श्लोक. काही काही जण काय म्हणतात, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमध्ये तू गोविंदा, करमूल्ये तू गोविंदा, प्रभाते कर दर्शनम. हा श्लोक चुकीचा आहे. कारण लक्षात ठेवा, लक्ष्मीची आणि सरस्वतीची कधीच सांगड होत नाही. म्हणून बघा ना तुम्ही, आपण कायम म्हणतो अरे याच्याकडे लयच पैसा आहे पण अक्कल, आणि ज्याच्याकडे भरपूर अक्कल आहे त्याच्याकडे पैसा, या दोघींची कधीच सांगड राहत नाही महाराज. या दोघींची जर सांगड घालून द्यायची असेल तर मध्ये गोविंदाला मध्यस्थी करावी लागते. म्हणून कराग्रे वसते लक्ष्मी करमूल्ये सरस्वती, करमध्ये तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. हा झाला खरा श्लोक. नंतर बघा अजून एक श्लोक असतो, कोणता? समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. सामान्य गोष्ट आहे, आपला पाय जर समोरच्या माणसाला लागला आपण लगेच पाया पडतो की नाही? आपले पाय तर दिवसभर त्या जमिनीवर असतात महाराज, धरती मातेवर असतात. म्हणून तिच्यावर पाय ठेवण्याच्या आधीच तिची क्षमा मागायची, आई आम्हाला तू क्षमा कर. यानंतर स्नान करतानाचे नियम आहे महाराज. स्नान करताना पण श्लोक म्हणायचा असतो. कोणता? असा पाण्यामध्ये हात टाकावा आणि श्लोक म्हणावा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधि कुरु, किंवा तत्रैव गंगा यमुना त्रिवेणी गोदावरी सिंधु सरस्वती च सर्वाणि तीर्थानि वसन्ति तत्र यत्राच्युतोदार स्नानाय प्रसंग. हे नियम कशाचे? स्नान करतानाचे. नंतर जेवतानाचे नियम आहे, हातामध्ये पाणी घ्यावं आणि 3 वेळेस त्या अन्नाभोवती फिरवावं. का बरं? मला सांगा, ज्या माऊलीने ते अन्न बनवलंय, अन्न बनवत असताना आपल्याला माहिती का तिच्यामध्ये काय भाव आहे, तिच्या मनामध्ये काय विचार चालू आहे, ती सासूला शिव्या देते का नंदेला शिव्या देते, आपल्याला माहिती का? नाही. म्हणून तिच्या अंतःकरणातले दोष त्या अन्नामध्ये उतरलेले असतात. त्या दोषांची निवृत्ती व्हावी, ते दोष नष्ट व्हावे याकरिता हातामध्ये पाणी घ्यावं.
3 वेळेस त्या अन्नाभोवती फिरवावं आणि श्लोक म्हणावा, अन्नम ब्रह्मरसम विष्णू भोक्ता देवो जनार्दनम एवं ध्यात्वा तथा नात्वा अन्न दोषो न लिंप्यते. याच्याने त्या अन्नामध्ये जितके पण दोष आहे ते सगळे दूर होऊन जातात महाराज. त्यानंतर रात्री झोपतानाचे नियम, कोणते नियम माहिती? असं अंथरुणावर बसावं, झोपून म्हणलं तरी हरकत नाही, हात जोडावे आणि विनवणी करावी. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. देवाची विनवणी करायची, देवा हरये म्हणजे आमच्यावर जितकं पण संकट आलेलं आहे त्या सगळ्यांचं तू हरण कर. हा श्लोक म्हणला की अजून एक श्लोक फार महत्वाचा आहे, कोणता माहितीये? करचरण कृतम वाम कार्यजम कर्मजम वाम श्रवणनयनजम वाम मानसं वापराधम विहितम अविहितम वाम सर्वमेतत् क्षमस्वम जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. या श्लोकाचा अर्थ काय? करचरण कृतम वा, कर म्हणजे हात, चरण म्हणजे पाय, हाताकडून पायांकडून जर काही अपराध घडले असतील, कार्यजम कर्मजम वाम, काही कार्य करत असताना कर्म करत असताना आमच्याकडून अपराध घडले असतील, श्रवण नयन जमवाम, कानाकडून या डोळ्यांकडून कधी काही अपराध घडले असतील, मानसं वापराधम, या मनाकडून अपराध घडले असतील, विहितम अविहितम वाम, कळत न कळत जर काही पाप घडले असतील, याकरिता हे भगवंता करुणा निधान असणाऱ्या महादेवा तुम्ही आम्हाला क्षमा करा. अशी देवाची प्रार्थना, देवाची विनवणी करायची असते. असे काही नियम दैनंदिन आयुष्यामध्ये सांगितलेत महाराज. आणि कोणी सांगितले? शास्त्राने सांगितले. तुम्ही आम्ही ज्या कलियुगामध्ये राहतोय या कलियुगामध्ये अनेक शास्त्र आहे महाराज. 4 वेद आहे, 10 उपनिषद, आणि या सगळ्यांमध्ये हे सगळे नियम तुम्हाला सापडतील. आणि बघा ना, आम्ही जर कोणाच्या घरी जेवायला गेलो तर नियम टाकून घेतलाय, हातामध्ये पाणी घ्यायचंच आणि 3 वेळेस अन्नाभोवती फिरवायचंच. 3 वेळेस जर त्या अन्नाभोवती आम्ही पाणी फिरवलं नाही ना, आम्हाला जेवणच जात नाही महाराज. काय माहित का बरं? अजून नियम सांगू?
आपण जर लघु शंकेला गेलो किंवा दीर्घ शंकेला गेलो तर हातपाय धुवायचे असतात. गुडघ्यापर्यंत पाय आणि कोपऱ्यापर्यंत हात धुवायचे असतात. 4 वेळेस गुळण्या करायच्या असतात. हे नियम शास्त्रामध्ये सांगितले. तुम्हाला सांगू का, देव म्हणजे जंक्शन आहे. देव म्हणजे काय? जंक्शन. तुम्हाला जंक्शन कळतं ना? जंक्शन म्हणजे काय? Railway station. जिथे मोठं रेल्वे स्टेशन असतं का त्याला जंक्शन म्हणतात. काय म्हणतात? जंक्शन. देव म्हणजे जंक्शन आहे. आणि हे जे काही शास्त्र पुराण आहे का, हे शास्त्र पुराण म्हणजे ट्रेन. त्या ट्रेनमध्ये आपल्याला बसायचंय. बरं, बसत असताना तिकीट काढावं, कारण तिकीट जर काढलं नाही तर यमराज रूपी टीसीचा धोका आढळू शकतो. म्हणून ते तिकीट म्हणजे हरिनामाचं तिकीट आहे. ते तिकीट काढून आपल्याला त्या ट्रेनमध्ये बसायचंय. बरं, ती ट्रेन सामान्य नाही बरं का. त्या ट्रेनचे चालक म्हणजे संत महात्मे. आणि एकदा का आपण त्या ट्रेनमध्ये बसलो की देवरूपी जंक्शन भेटल्याशिवाय राहत नाही. याकरिता हे शास्त्र आपल्याला श्रवण करायचंय. सकल संत कथा श्रवण करायचे. देवापर्यंत जायचंय ना तर त्याच्या आधी संत काय आहे जाणून घ्या. कारण देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. संत म्हणजे देवे आणि देव म्हणजे संत आहे. फक्त त्यांचे देह वेगवेगळे, आत्मा एकच आहे. याकरिता सकल संत कथा आपल्याला श्रवण करायचे. व्यास महर्षींनी अनेक अनेक ग्रंथांची रचना केली महाराज. एवढे मोठे मोठे ग्रंथ लिहिले, महाभारत सारखा श्रेष्ठ ग्रंथ लिहिला. एवढे ग्रंथ लिहूनही त्यांच्या मनाला काही समाधान वाटत नाहीये. सरस्वती नावाची नदी, तेव्हाच्या काळी सरस्वती ही प्रकट रूपाने वाहत होती. आता ती गुप्त रूपाने वाहते व्यासांच्या श्रापामुळे, पण तेव्हा ती प्रकट रूपाने वाहते. तिच्या काठावर शम्यप्राश नावाचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये व्यास महर्षी हनुवटीला हात लावून बसले आणि विचार करू लागले, काय करावं आपण आतापर्यंत एवढे मोठे मोठे ग्रंथ लिहिले, पण आपल्या मनाला काही समाधान मिळेना. देवाला चिंता लागली महाराज. देवानं नारदांना पाठवलं. नारद महर्षी आले, त्यांना उंच आसनावर बसवलं. कोणाला? नारदांना. कोणी बसवलं?
व्यासांनी कुठं बसवलं? उंच आसनावर बसवलं, त्यांचे चरण धुतले, त्यांच्या समोर हात जोडून बसले. बघा ना, व्यासांनी एवढे मोठे मोठे ग्रंथ लिहिले तरी अंतःकरणामध्ये तिळा एवढा पण अहंकार नाही हो. तिळा एवढा जरी होय अभिमान, मेरू तो समान वाटे देवा. देवाला अहंकार सहन होत नाही, देवाला अभिमान सहन होत नाही. काही काही जण असतात ना, ज्ञानेश्वरीचा 12वा 13वा अध्याय पाठ करतात आणि असं दाखवतात आमच्यासारखा ज्ञानी समस्त पंचक्रोशीमध्ये कोणी नाही. पण तुम्हाला सांगू, अशांना खरकटे ज्ञानी म्हणतात. काय म्हणतात? खरकटे ज्ञानी, अर्धवट ज्ञानी. ज्यांना ज्ञान आहे पण अर्धवट आहे. कारण ज्यांची पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे ना, ते कधीच दाखवत नाही की आमची ज्ञानेश्वरी पाठ आहे. अहंकार कोणाला होतो? ज्यांच्याकडे अर्धवट ज्ञान असतो. स्वतःला ते वेगळंच काहीतरी समजता हो. समोरचा माणूस कोण आहे? महाराज आहे, देव आहे, संत आहे, साधू आहे, काही नाही. मनामध्ये जे येईल ते विचारायचं, कारण मनामध्ये तेवढा अहंकार दडलेला असतो ना. आणि तुम्हाला सांगू, हाच अहंकार त्यांच्या अधपतनाला कारण ठरतो बरं का. म्हणून अहंकाराचा त्याग करावा. देवाला अहंकार सहन होत नाही. व्यास महर्षींनी एवढे मोठे मोठे ग्रंथ लिहिले हो, पण स्वतः खाली बसलेले, नारदांना उंच आसनावर बसवलंय. विचारलं का हो, तुमच्या चेहऱ्यावर एवढी चिंता का बरं? म्हणे काय सांगावं, तुमच्यापासून काही लपून राहणार आहे का हो नारदजी? तुम्हाला तर सगळं माहिती आहे म्हणे. आतापर्यंत मी एवढे मोठे मोठे ग्रंथ लिहिले, महाभारत सारखा सर्वश्रेष्ठ ग्रंथ लिहिला, पण माझ्या मनाला काही समाधान मिळत नाही हो. काय करू सांगा ना. विचारू लागले. नारदांनी सांगितलं म्हणे, आतापर्यंत तुम्ही जेवढे ग्रंथ लिहिले ते सगळे ग्रंथ ज्ञान प्रदान आहे. तुम्ही काय करा, भक्तिप्रधान ग्रंथाची रचना करा. अहो म्हणे महाराज, आधीच मी म्हातारा झालोय आणि कुठं आता भक्तिप्रधान ग्रंथाची रचना करू? त्यावेळेस नारदजी म्हणू लागले म्हणे, तुम्ही भक्तिप्रधान ग्रंथाची रचना का बरं करू नये? अहो देवाची कृपा झाल्यावर, संतांची कृपा झाल्यावर मी जर दासी पुत्राचा नारद होऊ शकतो, तर तुम्ही भक्तिप्रधान ग्रंथाची रचना का बरं करू नये? व्यासदेवजी म्हणाले, काय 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 काय, दासी पुत्राचा नारद? म्हणे मला याचा इतिहास तुम्ही सांगा.